सांगेन की खऱ्या अर्थानं जलसंपदा खात्याच्या प्रशासन आहे आणि महापालिका प्रशासन यांच्यातला समन्वयाचा हा अभाव दिसून आला. खऱ्या अर्थानं जर तुम्ही पंचावन्न क्युसेक पाणी सोडणार होतात तर खरं तर त्याची माहिती देणं अपेक्षित होतं, लोकांना सावध करणं अपेक्षित होतं. हे मात्र शंभर टक्के खरं आहे. आणि मला असं वाटतं की मला असं वाटतं की हे कुठल्याही प्रकारे खपून घेतलं जाणार नाही, याची निश्चितपणे आम्ही चौकशी करू. पण आज जे जनजीवन विस्कळीत झालं ते सुरळीत करण्यासाठी आता पहिलं प्राधान्य त्याला असेल, त्यामुळे ते काम आपल्याला पहिलं करायचं आहे.
अण्णा, अधिकारी सरळ म्हणतात आम्ही फक्त पस्तीस सोडलं.
पस्तीस हजार सोडले म्हणतात अधिकारी.
भाई भाई खोटं बोलतायत सर.
नाही, जी काय मला माहिती मिळाली, आता मी त्या माहितीच्या आधारेच बोललो, त्याची निश्चितपणे खात्री पण करूया. पण मला सकाळी सहा वाजता पन्नास हजार ते पंचावन्न हजार क्युसेक पाणी सोडलं गेलंय अशी माहिती मिळाली होती. आणि जर पस्तीस हजार सोडला असता तर पूर आला नसता.
तेच
हे
आता पस्तीस हजार सोडले पाणी,
एवढी वर्ष अण्णा आम्ही पूर कव्हर करतो.
आता पस्तीस हजार येते सोडले जाते तर कुठं पाणी आहे? नाही. हा, त्यामुळं
सकाळपेक्षा पाणी खाली आहे.
सकाळी गाडगीळ पूल पहाटे प-
त्यामुळं मी आम्ही कोणालाही पाठीशी घालणार नाही.
अधिकारी दिशाभूल नेमकी कुणाची करताय?
जबाबदार कोण आहे याच्यावर
तेच त्याची
खेळ झाला.
कारवाई होणार की नाही जे खोटी माहिती देतात?
मला असं वाटतं की त्याची माहिती आपण नक्की घेणार आहोत, याच्यामधली चौकशी नक्की होईल. पण आता ती वेळ नाही, आता ही वेळ आहे की आता झालेली परिस्थिती आहे ती सुधारली पाहिजे, त्याच्यामध्ये आपण सगळ्यांनी मिळून काम केलं पाहिजे आपण, म्हणून आम्ही सगळे एकत्र या सगळ्या कामासाठी आलोय.
मदत किंवा नुकसान भरपाई आपण.
हा, तर त्याच्यासाठी आता महानगरपालिकेच्या आपत्ती व्यवस्थापनाच्या कंट्रोल रूममध्ये आम्ही जाणार आहे.